हॅलो एव्हरीवन, मी पायल स्वागत करते तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण बनवणार आहोत चमचमीत अशी सुकटची चटणी. त्यासाठी इथे मी सुकट चांगल्या प्रकारे निवडून घेतलेले आहे, जेणेकरून त्यामध्ये एखादा खडा असेल तो आपल्याला काढता येईल. त्यानंतर 2 मध्यम आकाराचे कांदे बारीक कट करून घेतले आहेत. 4 ते 5 लसूण पाकळ्या, 3 हिरव्या मिरच्या आणि बारीक चिरलेली कोथिंबीर घेतलेली आहे. जर तुम्हाला तिखट जास्त प्रमाणात आवडत असेल तर तुम्ही मिरच्या कमी जास्त प्रमाणात घेऊ शकता. त्यानंतर एका कढईमध्ये अर्धा ते पाऊण चमचा तेल घालायचे आहे आणि त्यामध्ये आपल्याला सुकट चांगली खरपूस भाजून घ्यायची आहे. सुकटचा चांगला खरपूस वास येईपर्यंत 2 ते 3 मिनिट आपल्याला सुकट भाजून घ्यायचे आहे. सुकटची चटणी तयार करताना आपण कोणत्याही प्रकारचा पाण्याचा वापर केलेला नाही, त्यामुळे सुकट आपण अगोदरच तेलावर चांगल्या प्रकारे भाजून घ्यायचे आहे. 2 ते 3 मिनिट सुकट तेलावर चांगल्या प्रकारे भाजल्या गेल्यानंतर सगळे सुकट आपल्याला एका डिशमध्ये काढून घ्यायचे आहे. त्यानंतर त्याच कढईमध्ये आपल्याला 1 ते 2 चमचे तेल घालून घ्यायचे आहे. तेल गरम झाल्यानंतर त्यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा आहे तो घालून घ्यायचा आहे. कांदा आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगला लालसर होईपर्यंत तेलावर भाजून घ्यायचा आहे. 2 ते 3 मिनिट कांदा तेलावर चांगला लालसर होईपर्यंत भाजला गेलेला आहे. त्यानंतर आपल्याला त्यामध्ये लसूण आणि मिरचीचा जो ठेचा बनवला आहे तो त्यामध्ये टाकायचा आहे. लसूण आणि मिरची तुम्ही कट करून देखील घेऊ शकता, परंतु अशा पद्धतीने घातल्यामुळे त्याची चव छान लागते. त्यानंतर त्यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आहे आणि पुन्हा आपल्याला 1 ते 2 मिनिट कांदा चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचा आहे. 1 ते 2 मिनिटांनंतर कांदा हलवल्यानंतर त्यामध्ये आपल्याला तेलामध्ये भाजलेली सुकट घालून घ्यायची आहे. सुकट आपल्याला 2 ते 3 मिनिट चांगल्या प्रकारे हलवून घ्यायचे आहे. त्यानंतर त्यावर 1 ते 2 मिनिट झाकण ठेवून द्यायचे आहे. 2 मिनिटांनंतर झाकण काढून बघायचे आहे. सुकट आपली चांगल्या प्रकारे वाफेवर तयार झालेली आहे. त्यानंतर त्यामध्ये बारीक कट केलेली कोथिंबीर घालून घ्यायची आहे आणि सुकटची चटणी पुन्हा आपल्याला चांगल्या प्रकारे हलवून घ्यायची आहे. सुकटची चटणी तयार करताना सुकट धुवून न घेता ती चांगल्या प्रकारे नीट करून जर तेलावर फ्राय करून अशा पद्धतीने तयार केली तर ती खायला अतिशय टेस्टी लागते. जर सुकट धुवून घेतली तर त्याची चव थोडीशी वेगळी लागते. सुकटच्या चटणीची ही रेसिपी करायला अगदी साधी, सोपी आणि कमीत कमी वेळेत तयार होणारी आहे. जर तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर एकदा घरी नक्की ट्राय करून बघा. अशा पद्धतीने अगदी चमचमीत अशी आपली सुकटची चटणी तयार झालेली आहे.
अगदी कोणालाही तयार करता येईल अशी ही सुकटच्या चटणीची रेसिपी आहे. जर तुम्हाला रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर सबस्क्राईब नक्की करा. सोबतच बेल आयकॉन देखील प्रेस करा, म्हणजेच मी अपलोड केलेल्या रेसिपींचे नोटिफिकेशन तुम्हाला वेळोवेळी मिळत राहील.